Saptashrungi kitchen मध्ये आज आपण बनवणार आहोत पिठलं. त्यासाठी आपण जाड कांदा कापून घेतलेला आहे, लसूण आहे, हिरवी मिरची, मोहरी, जिरे, कोथिंबीर, चना डाळीचं पीठ, हिंग, हळद आणि ऑप्शनल आहे धना पावडर. आपण चना डाळीच्या पीठमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे. आता ते कोमट पाण्यात किंवा गार पाण्यात भिजवलं तरी चालेल, सैलसर असं भिजून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे पिठात पाणी टाकायचं आहे. मला पिठलं थोडंसं पातळ करायचं आहे, त्यामुळे मी पाणी जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल तापलं आहे, आता मोहरी टाकून घेतली, जिरं, आलं लसूण कांदाची पेस्ट, सॉरी लसूण नाही घेतलेला, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता. झालेली आपण त्यात आता कांदा टाकून घेतला, हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. थोडंसं आपण कांदा चांगला लालसर होऊ देऊ. लालसर झालेला आहे. त्यात जिरे पावडर, हळद, हिंग टाकून घेतलेलं आहे. आता आपली फोडणी छान तयार झालेली आहे. त्यात आपण हे डाळीचं पीठ, पिठात आपण पाणी टाकून मिक्स केलेलं होतं ते टाकून घेऊया. पाण्याचं प्रमाण आपण वाढवू शकतो. आता आपण पाण्याचं प्रमाण थोडं वाढवून घेतलेलं आहे आणि मीठ मिक्स केलेलं होतं. आता याला चांगलं उकळ येऊ देऊ. भात तांदळात 1 वाटी मी इंद्रायणी तांदूळ घेतले आहे, त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे. आता भात लावून घेते कुकरला. आपलं पिठलं खूप छान उकळत आहे, जेवढं उकळेल तेवढं त्याला चव छान येईल.
असं मंद गॅसवर उकळू द्यायचं त्याला. आता थोडंसं मीठ टाकून घेते मी आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. जेवढं पीठ मळू तेवढी भाकरी छान येते. आता आपलं बाजरीचं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता हवी तशी पातळ करून घ्यायची. आता हवी तशी पातळ करून घ्यायची. आपली भाकरी भाजत आलेली आहे आता व्यवस्थित. आता आपण ती भाकरी भाजून घेऊया. आपलं पिठलं छान उकळलेलं आहे आता. आपला गरम गरम पिठलं भात भाकरी तयार झालेले आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.